बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग आणि मी तुमची व्हर्च्युअल टीचर अस्मिता गवंडी. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता सातवीचा आपला आजचा विषय आहे भूगोल आणि आज आपण भूगोलामध्ये अभ्यासणार आहोत सूर्य, चंद्र आणि पृथ्वी. पृथ्वीवर आढळणाऱ्या अनेक जैविक व अजैविक प्रक्रियेंवर चंद्र व सूर्य यांचा परिणाम होत असतो. भरती ओहोटी होते ती चंद्रामुळे, झाडं वाढतात ती सूर्यप्रकाशामध्ये. म्हणजे सूर्याकडून पृथ्वीवर दिवसा प्रकाश मिळतो, तर रात्री चंद्राकडून सूर्याचा परावर्तित प्रकाश पृथ्वीवर पडत असतो. कारण पृथ्वीला सर्वात जवळचा तारा हा सूर्य आहे आणि सर्वात जवळचा पृथ्वीचा जो खगोल आहे हा चंद्र आहे. आणि म्हणूनच आज आपण सूर्य, चंद्र व पृथ्वी यांच्यातील सहसंबंधातील माहिती घेणार आहोत. चला तर मग आपल्या आजच्या पाठाला आपण सुरुवात करूया. बालमित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की पृथ्वी स्वतःभोवती फिरते आणि यालाच पृथ्वीची अक्षीय गती म्हणतात. आणि पृथ्वी जेव्हा सूर्याभोवती फिरते तेव्हा यालाच पृथ्वीची कक्षीय गती म्हणतात. मग ज्याप्रमाणे पृथ्वी फिरते ना स्वतःभोवती, त्याप्रमाणेच चंद्र सुद्धा फिरतो आणि चंद्राला देखील स्वतःची अक्षीय गती असते. म्हणजे चंद्र देखील स्वतःभोवती फिरतो, याला चंद्राची अक्षीय गती म्हणतात. आणि ज्याप्रमाणे चंद्र स्वतःभोवती फिरतो तसाच तो पृथ्वीभोवती पण फिरतो, है ना. मग चंद्र पृथ्वीभोवती फिरतो म्हणजे चंद्राला कक्षीय गती आहे, हो की नाही? म्हणजे चंद्राचं पृथ्वीभोवती फिरण्याला चंद्राची कक्षीय गती असे म्हणतात.
चंद्र स्वतःभोवती फिरत फिरत पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालतो, म्हणजे चंद्राला अक्षीय व कक्षीय अशा दोन गती आहेत. मग आता प्रश्न असा आहे की चंद्र सूर्याभोवती प्रदक्षिणा घालतो का? तर चंद्र स्वतंत्रपणे सूर्याभोवती फिरत नसला तरी अप्रत्यक्षपणे सूर्याभोवती प्रदक्षिणा घालतो. मग चंद्राची अक्षीय गती ही पृथ्वीच्या अक्षीय गतीपेक्षा थोडी मंद आहे. चंद्राची स्वतःभोवती फिरण्याची म्हणजे परिवलनाची व पृथ्वीभोवती फिरण्याची म्हणजे परिभ्रमणाची गती यांचा कालावधी सारखाच असतो. आणि चंद्राची अक्षीय व कक्षीय गती सारखी असल्यामुळे पृथ्वीवरून विशिष्ट बाजूस त्याची आपल्याला दिसत राहते. बालमित्रांनो, आता मला सांगा बरं, सूर्यप्रकाश आहे, चंद्रप्रकाश आहे, मग याप्रमाणे पृथ्वीप्रकाशही असेल का? आणि जर असेल तर तो कोठे बरं असेल? सूर्यापासून पृथ्वीला आणि चंद्राला प्रकाश मिळतो हे आपल्याला समजले आहे. म्हणजेच सूर्यप्रकाश आहे ना, हो की नाही? म्हणजे आपण काय म्हणणार, सूर्यप्रकाश आहे. मग चंद्रप्रकाश आहे का? हो, चंद्रप्रकाश आहे, हो की नाही? मग पृथ्वीप्रकाश असणार का? तर नक्कीच पृथ्वीप्रकाश सुद्धा आहे. मग जर पृथ्वीप्रकाश आहे तर तो कोठे बरं असेल? तर ज्या ठिकाणी पृथ्वीचा भाग सूर्यासमोर असेल त्या ठिकाणी पृथ्वीप्रकाश असेल. म्हणजे आपण जर चंद्रावर गेलो तर तिथून पृथ्वीकडे पाहिलं तर पृथ्वीचा जो भाग आपल्याला प्रकाशित दिसेल तो भाग सूर्याच्या परावर्तित प्रकाशामुळे असेल आणि मग आपल्याला तिथे पृथ्वी प्रकाश दिसेल. चंद्राच्या पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालण्याचा मार्ग हा लंबवर्तुळाकार आहे, त्यामुळे त्याचे पृथ्वीपासूनचे अंतर हे सर्वत्र सारखे नसते हे तुम्हाला या आकृतीतून दिसून येत आहे. पहा, आपण ते आणखीन स्पष्टपणे पाहूया. बघा, चंद्र हा पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालताना पृथ्वी आणि चंद्रामधील अंतर आपल्याला सारखे दिसत नाहीये. कुठे ते कमी आहे तर कुठे ते जास्त आहे, कारण त्या दोघांचाही परिभ्रमण मार्ग जो आहे तो प्रदक्षिणा मार्ग जो आहे तो लंबवर्तुळाकार आहे, हो की नाही? आणि मग अशा वेळेला चंद्र जेव्हा पृथ्वीच्या जास्तीत जास्त जवळ असतो, बघा या ठिकाणी पृथ्वीच्या तो जास्तीत जास्त जवळ दिसतो, तर अशा स्थितीस आपण काय म्हणतो, उपभू स्थिती असं म्हणतात.
आणि मग ज्या वेळेला चंद्र जेव्हा पृथ्वीच्या जास्तीत जास्त दूर असतो, बघा आता या ठिकाणी तुम्हाला चंद्र हा पृथ्वीपासून दूर अंतरावरती दिसतो, त्या स्थितीस आपण अपभू स्थिती असे म्हणतात. आता मला सांगा, तुम्ही आकाशात रोज चंद्र पाहता हो की नाही? मग तेव्हा तो तुम्हाला नेहमी वेगवेगळ्या आकारात दिसतो आणि मग हा जो चंद्र वेगवेगळ्या आकारात दिसतो की नाही, त्यालाच आपण काय म्हणतो तर चंद्रकला असे म्हणतो. मग तुम्हाला आकाशामध्ये ह्या चंद्रकला नेहमीच दिसत असतात. मग चंद्रकला म्हणजे काय, तर चंद्रबिंबाचा प्रकाशित भाग. मग पृथ्वीवरून दिसणाऱ्या चंद्राच्या प्रकाशित भागाचा रोज बदलणारा हा आकार आपल्याला अशा स्वरूपात दिसतो. कधी चतकोर दिसतो तर कधी पूर्ण गोल चंद्र दिसतो, तर कधी अर्धचंद्रच दिसतो, हो की नाही? म्हणजेच तो चंद्राचा प्रकाशित भाग जो असतो तो आपल्याला दिसतो, त्यालाच आपण चंद्रकला असे म्हणतो. मग ह्या ज्या चंद्रकला आहेत त्या अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत चंद्राचा हळूहळू भाग वाढत जातो आणि मग आपल्याला तो पूर्ण चंद्र दिसतो पौर्णिमेचा. आणि मग पुढच्या पंधरवड्यात काय होतं बरं, तर पुढच्या पंधरवड्यात पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत चंद्राचा भाग हळूहळू हळू कमी होत जातो आणि मग नंतर पूर्ण नाहीसा दिसतो आकाशात एक दिवस चंद्र, त्याला आपण अमावस्या असे म्हणतो. मग कधी पौर्णिमा तर कधी अमावस्या आणि मध्ये आपल्याला चंद्राच्या विविध कला दिसत असतात. विद्यार्थी मित्रांनो, मग चंद्राची ही जी अवकाशातील स्थिती असते की नाही, ती पृथ्वीवरून दिसणारी स्थिती आपण कशी बरं ओळखायची? पहा बरं, तुम्हाला या आकृतीमध्ये चंद्रकला नेहमी बदलताना दिसतात. मग आपण कसं समजायचं? तर मग हे विद्यार्थी मित्रांनो, हे भाग चंद्रावरून परावर्तित होणाऱ्या सूर्यप्रकाशामुळे दिसत असतात आणि त्यामुळे आपण त्या चंद्रकला पाहत असतो किंवा पाहू शकतो. बघा आता अमावस्या ते पौर्णिमापर्यंत चंद्र आकाशात कसा दिसतो हे तुम्हाला या छोट्याशा आकृतीतनं दिसेल आणि मग तुमच्या लक्षात येईल की ज्या वेळेला चंद्राचा कोन जो आहे हा एकशे ऐंशी अंशवर असतो तेव्हा, पंचेचाळीस अंशावर असतो तेव्हा, शून्य अंशावर असतो तेव्हा कसा दिसतो हे नीट निरीक्षण करा. बघा, शून्य अंशावर अमावस्या आहे तर एकशे ऐंशी अंश जेव्हा येतात त्यावेळेला आपल्याला पूर्ण चंद्र दिसतो.
आपल्याला पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालणारा चंद्र दिसत आहे आणि अमावस्या, पौर्णिमा व अष्टमी या दिवशी चंद्राच्या ज्या कला दिसतात, या कल चंद्रकला त्या त्या दिवशी चंद्र, पृथ्वी व सूर्य यांची सापेक्ष स्थिती आपणास या आकृतीमध्ये दिसत आहे. मग चंद्राचे प्रकाशित भाग हे चंद्रावरून परावर्तित होणाऱ्या सूर्यप्रकाशामुळे आपल्याला दिसतात. मग पौर्णिमेला कसे दिसतात बघा, तर पौर्णिमेच्या दिवशी सूर्यकिरण जे आहे ते सूर्यकिरण पृथ्वीच्या विरुद्ध दिशेस आहेत. म्हणजे पौर्णिमेला चंद्र हा सूर्याच्या विरुद्ध दिशेला आहे. चंद्र आणि सूर्य यांच्या मध्ये पृथ्वी दिसत आहे. त्याच्यामुळे आपल्याला आकाशामध्ये काय दिसतं तर पौर्णिमेला पूर्ण चंद्रबिंब दिसतं. आता या उलट अमावस्येची स्थिती आपण पाहूया. अमावस्येला पृथ्वी आणि सूर्य यांच्यामध्ये चंद्र दिसत आहे आणि त्यामुळे आकाशात चंद्र असतो, परंतु सूर्यप्रकाशामुळे आपल्याला ते बिंब दिसत नाही. त्यामुळे पृथ्वीवरून दिसणारं जे अमावस्येचं चंद्रबिंब आहे हे चंद्रबिंब आपल्याला अमावस्येला आकाशात दिसत नाही. आता लक्षात आलं तुमच्या की चंद्र तर असतो पण सूर्याच्या तो सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये असल्यामुळे आकाशात आपल्याला तो दिसत नाही. मग आता अष्टमीला काय बरं होतं तर शुद्ध व वद्य अष्टमीच्या दिवशी चंद्र, पृथ्वी व सूर्य यांच्यामध्ये नव्वद अंशाचा कोन होतो बघा, आणि त्यामुळे अष्टमीला चंद्राच्या प्रकाशित भागाचा अर्धाच भाग आपल्याला दिसतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे ग्रहण होतात. मग आता प्रश्न पडला असेल की ग्रहण म्हणजे काय? तर ग्रहण म्हणजे सूर्य किंवा चंद्रबिंब झाकले जाणे. मग हे का बरं होतं? तर पृथ्वीचा सूर्याभोवतीचा प्रदक्षिणा मार्ग व चंद्राचा पृथ्वीभोवतीचा प्रदक्षिणा मार्ग हा एकाच पातळीत नाही. चंद्र जेव्हा पृथ्वीभोवती फिरत असतो तेव्हा पाच अंशाचा कोन करतो आणि त्यामुळे प्रत्येक अमावस्या किंवा पौर्णिमेला सूर्य, चंद्र व पृथ्वी हे एका पातळीत येत नाहीत. त्यामुळे दर अमावस्या आणि पौर्णिमेला ग्रहणे होत नाहीत.
मग ग्रहण कधी होतं? तर जेव्हा सूर्य, चंद्र व पृथ्वी हे एका सरळ रेषेत येतात त्यावेळेला ग्रहण होतं. आणि ही जी ग्रहण आहे ते सूर्यग्रहण जे अमावस्येला होतं आणि चंद्रग्रहण जे पौर्णिमेला होत असतं. मग हे ग्रहण जे आहे चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण, या ग्रहणाविषयीची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता आपण इथेच थांबणार आहोत. धन्यवाद. माझे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही अस्मी डॉट स्मार्ट एज्युकेशनला सबस्क्राईब करा आणि सर्वात आधी नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.